marathi पत्रकार परिषदेच्या वतीने स्नेहालय संचलित उड्डाण प्रकल्प व बालभवनच्या स्वयंसेविकांना रेनकोट आणि पावसाळी किटचे वाटप करण्यात आले.
बालविवाह मुक्त जिल्हा करण्यासाठी कार्यरत असलेल्या स्नेहालय संचलित उडान प्रकल्प आणि शहराच्या झोपडपट्टी भागात शिक्षणातून पुनर्वसनाचं कार्य करणाऱ्या बालभवनमध्ये कार्यरत महिला स्वयंसेविकांना पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातील marathi पत्रकार परिषदेच्या वतीनं रेनकोटसह पावसाळी किटचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून तोफखाना पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पना चव्हाण, पत्रकारांच्या नाशिक विभागीय अधिस्वीकृती समिती सदस्य विजयसिंह होलम, marathi पत्रकार परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, उडानचे व्यवस्थापक प्रवीण कदम, बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट अनुराधा येवले, बालभवन प्रकल्पाच्या व्यवस्थापिका उषा खोलम, मुक्तिवाहिनीचे समन्वयक शाहिद शेख, नवेद शेख यांच्यासह उडान आणि बालभवनच्या महिला स्वयंसेविका मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पना चव्हाण यावेळी बोलताना म्हणाल्या की समाजातील शेवटच्या घटकांसाठी झटणाऱ्या हाताला सातत्यानं बळ देण्याचं कार्य नगर शहरात marathi पत्रकार परिषद करत आहे. समाजातील प्रश्न मांडत असताना सामाजिक संवेदना जागरूक ठेवून त्यांना मदतीचा हात पुढे करण्याचं पत्रकारांचं कार्य अभिमानास्पद आहे. फक्त प्रश्न मांडून न थांबता ते तडीस नेण्याचं कार्य केलं जात आहे. यापूर्वी देखील त्यांच्या महिला दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन मिळालेला सन्मान देखील आठवणीत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर विजयसिंह होलम यांनी सर्वच प्रश्न शासकीय यंत्रणेद्वारे सुटू शकणार नाही, यासाठी समाजात उतरून या प्रश्नासाठी लढाई करावी लागणार आहे. स्नेहालय संचलित उडान आणि बालभवनच्या माध्यमातून शेवटच्या घटकांसाठी संघर्ष सुरू असून या लढ्याला हातभार लावण्याचं काम दरवर्षी marathi पत्रकार परिषद करत आहे. त्यांची खरी गरज ओळखून त्यांना मदत करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच दिंडीतील वारकऱ्यांच्या सेवेपासून ते बालदिनाचे उपक्रम राबविण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. तर ॲडव्होकेट अनुराधा येवले यांनी marathi पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या उपक्रमाचं कौतुक केलंय. उडान प्रकल्पातील स्वयंसेवक पावसाळ्यातही बालविवाह प्रतिबंधासाठी कार्यरत राहून मोटरसायकलवर विविध ठिकाणी जात असतात. तसेच झोपडपट्टी भागात मुलांना बालभवनच्या माध्यमातून शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं कार्य स्वयंसेविका करीत आहे. त्यांच्या या कार्यात पावसाने खंड पडू नये यासाठी सामाजिक बांधिलकीच्या भावनेनं त्यांच्याकरिता रेनकोट आणि पावसाळी किटची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती मनसूर शेख यांनी दिली.
नमस्कार, मी Qureshi sir, Holam sir, Yewale मॅडम, प्रवीण सर, संपूर्ण उडान टीम आणि इतर मैत्रिणी. मी इथं मला आधी रस्ता लोकेशन पाठवा म्हटलं, पण मला अठरा एकोणीस मध्ये इथं आलेलं मला चांगलं आठवलं लगेच की महिला दिनाच्या दिवशी हा महिला दिनाच्या दिवशी सरांनी सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सर्व महिला बोलल्या होत्या, डॉक्टर, वकील सर्व होत्या.
मला पण सेम सेम मला तोच विषय आठवला.
ते मला इथं आल्याबरोबर क्लिक झालं. आपण आता सध्या बघतोय की विमान दुर्घटना इतकी मोठी झाली. पत्रकार म्हणजे आपल्या सगळ्यात मोठा लोकशाहीचा एकदम महत्वाचा कणा असतो. आता त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी प्रश्न उद्भवले की तिथं काय घटना झाली वाटते आणि कुठलं मीडियाने किंवा पत्रकारांनी कुठलं फोकस करायचं, त्याच्यावर बरीच चर्चा झाली, बऱ्याच गोष्टी झाल्या. पण मग आता आपण ती वस्तुस्थिती आणि ही वस्तुस्थिती बघतोय की खूप आपल्या समाजात खूप प्रश्न आहेत की जे समाजापुढे आणणं यांनी गरजेचं आहे आणि हे आणतात पण बऱ्याच गोष्टी. पण काही काही अशी यांच्यासारखे संवेदनशील खूप कमी लोक आहेत की जे समाजात जे मूळ घटक आहे, ज्यांना प्रकाशात आणणं, ज्यांना मदतीची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ते असे खूप संवेदनशील खूप कमी लोक आहेत की जी या घटकांकडे पण आणि यांना पण मदतीची गरज आहे हे दाखवतात. आपण त्या विमान अपघातातलं बघितलं असेल बऱ्याच जणांनी की एका मयताची आई रडत होती आणि बऱ्याच जणांनी ते तुम्हाला काय वाटतंय हे विचारलेलं आहे.
बरोबर असं म्हणतो.
तर तो प्रश्न कितपत योग्य आहे, म्हणजे ती मानसिकता आणि यांची मानसिकता किती डिफरंट आहे हे मला इथं आल्याबरोबर जाणवलं. सर नेहमीच खरंच कार्यरत असतात, मी बऱ्याचदा ऐकलं पण आहे, पाहिलं पण आहे. प्रत्येक कार्यक्रम आणि प्रत्येक ह्याच्यात ते मदतशील पण असतात आणि सरांनी असंच त्यांचं काम पुढे सुरू ठेवावं. स्नेहालयाचं आणि उडान टीमचं काम याच्याबद्दल सांगायची काहीच गरज नाहीये. ते खूप तळागाळापर्यंत आणि खूप हार्डवर्किंग आहेत सगळे. त्यांनी पण असंच काम करत राहावं. त्यांना समाजातल्या अशा सपोर्ट सिस्टीम नेहमी का मदत करत राहतील. आणि माझ्या कामाबद्दल सांगायचं झालं तर मी कुठेतरी सिस्टीमशी पण बांधील आहे, पण मला जेवढं शक्य आहे तेवढं मी करणार. माझ्याकडून कधी काही नाही झालं तर ते थोडा सिस्टीमचा भाग समजून सगळ्यांनी समजून घ्यावं. आणि आता पण येताना मला नाही का हद्द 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 पोलीस स्टेशनच्या हद्द याच्यावरून सुरू झालं.
नाही कलम तत्वात नाही बसलं.
मी म्हटलं तो काही crime नाही किंवा कुठला गुन्हा नाहीये, पण मला दहा मिनिटासाठीच जायचंय आणि माझं खरं शेड्यूल बिझी होतं.
बरं. हा, नाही. बरोबर, बरोबर.
आज माझ्याकडे दोन आरोपी आहेत पीसीआर मध्ये, तर मी म्हणलं मी दहा मिनिटं जाऊन येते, जसं नाश्त्याला जाते तसं पटकन जाऊन येते म्हटलं.
बरं. बरं.
तर
बाई म्हणजे मॅडमनी एक दिवस पण वर्दी खाली ठेवली नाही, म्हणजे वर एक दिवस पण बिना वर्दीच्या त्या नव्हत्या. वर्दी पण अंगात असायची, त्यांचं कर्तव्य पण असायचं आणि ते हॉस्पिटल पण असायचं साईदीप, बरोबर ना मॅडम, आणि ते बाळ पण असायचं. पण आम्ही म्हणलो मॅडम सांगा ना काही काम असेल सांगा ना, एकदाही मॅडमनी काही काम नाही सांगितलं, पण त्या त्यांच्या पद्धतीने ते मॅनेजमेंट करायचे. आणि असं जेव्हा जी व्यक्ती करू शकते ती व्यक्ती नक्कीच नक्कीच त्यांच्या त्या पदाला न्याय देऊ शकते, नक्कीच. आणि आम्हाला तीच अपेक्षा आहे. मला त्या गृह खात्याचं पण आभार मानायचं की त्यांना पुन्हा एकदा नगरमध्ये आणलं आणि त्यांना नगरमध्येच ठेवावं, जेवढी सर्व्हिस नगरमध्ये होऊ शकते तेवढी. आणि आपल्या सर्वांनी मला नेहमीच वेळोवेळी बोलवलं, खूप आदर सन्मान केला, त्याबद्दल मी आपले आभार मानते. पण जाता जाता एकच सांगते की माझा कार्यकाळ संपलेला आहे, काय दोन तीन महिन्यांमध्ये राहिला मला माहित नाही, पण मी मला परवानगी द्या की तुमच्याबरोबर मी आयुष्यभर काम करेन, जोपर्यंत माझ्या मध्ये जोपर्यंत मी काही करू शकते. हे असे मार्गदर्शक जोपर्यंत आहे, जिथं माझं कमी पडेल तिथं मला माहिती मला कुठून घ्यायचंय, त्यामुळं तोपर्यंत मी आपल्यासोबत राहणार आणि आपल्याला काहीही मदत लागू द्या मला संपर्क करा. मला आपल्या काही उपक्रमामध्ये हातभार लावता आला तर मला आपल्यामध्ये घ्या.
बालकल्याण समितीचे सदस्य अनुराधाताई, marathi पत्रकार परिषदेचे राज्याचे कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख आणि सर्व लढाऊ कार्यकर्ते. यासाठी म्हणेल की खरी लढाई तुम्ही लोक करत असता की ज्या लढाईची खरी गरज आहे, या समस्या, जे प्रश्न सरकारी यंत्रणा सोडवू शकत नाही अशांसाठी तुम्ही लढता आणि तुम्ही काम करता आणि तुम्हाला मनसूरभाईंसारख्या लोकांचं पाठबळ मिळतं. आणि हे एकदा नव्हे तर दरवर्षी, म्हणजे मीच आता कितीतरी वेळा कार्यक्रम कव्हर करतो तर माझ्या लक्षात नाही हा कितवा कार्यक्रम असेल, म्हणजे सातत्यपूर्ण दान ज्याला म्हणतात तसा हा प्रकार आहे. कारण आपल्याकडे आपण पाहतो की काम केल्याचं दाखवणाऱ्या अनेक संस्था असतात आणि दान दिल्याचं दाखवणारे अनेक दानशूर असतात, परंतु खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या संस्था आणि त्यांना नेमकं काय अपेक्षित आहे मदत, ती मदत करणारे दानशूर निर्माण होण्याची खरी गरज आहे. कारण केळी आणि मिठाई सर्वजण वाटतात. आता यांनाही जर केळी मिठाई वाटली तर खूप मोठा तो विषय होतो, बातमी होते, पण त्याचा यांना उपयोग नाहीये. खऱ्या अर्थाने जी उपयोगाची गोष्ट आहे अशी गोष्ट दान करणं, अशी गोष्टीची मदत करणं म्हणजे ती खरी मदत असते. आणि त्याचा फारसा गाजावाजा न करताही ते हे सगळं काम दरवर्षी करतात. तसं शेख कुटुंबियांचा आणि माझा खूप जुना संबंध आहे. त्यांची ही तिसरी पिढी सामाजिक आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करते. मॅडमला माहिती असेल की त्यांची ही सतत दान देण्याची आणि नेमकं काय अपेक्षित आहे, कोणाला दान द्यायचंय आणि नेमकं त्यांना काय अपेक्षित आहे, त्याची त्यांना उपयोग होणार आहे का, त्याची गरज आहे का, याचं खरंच सामाजिक उपयोग होणार आहे का, असं पाहून ते दान देतात आणि त्यात सातत्य असतं.
हो.
म्हणजे अनेक वेळा पाहतो आपण वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये ते मेडिकलची किट वाटतात म्हणजे वाटतातच, तुम्हाला हे रेनकोट वगैरे दरवर्षी देतात म्हणजे देतातच, आणखी एक बालदिन असतो तो कार्यक्रम करतात म्हणजे करतातच.
महिला दिनाचा सत्कार करतात.
असे अनेक पत्रकारांचे पण खूप कार्यक्रम, म्हणजे ते पत्रकार आहेत म्हणून पत्रकारांवर त्यांचा हक्क आहे. बरेच पत्रकार त्यांच्याकडून हक्काने काही गोष्टी घेतात, हक्काने मदत मागतात. कोण हॉस्पिटलला ऍडमिट असेल तरी मदत मागतात. पत्रकारांचा तर हक्क आहेच आहे, म्हणजे आमच्या कुटुंबातले सगळे मोठे भाऊ म्हणून त्यांच्याकडे पाहतात आणि ते तसे मदत करतात. पण त्या बाहेर जाऊन इतर घटकांना ते मदत करतात, इतर संस्थांच्या पाठीशी ते उभं राहतात. हे खरंच चांगलं काम आहे. आणि काल बोलताना मला सांगण्यात आलं की मॅडम खूप मदत करतात. आता या मॅडम तर काय सामाजिक क्षेत्रातल्याच आहेत, त्यांनी मदत करणं अपेक्षित आहे, त्यामुळे त्यांच्या मदतीबद्दल मी फार काही कौतुक करणार नाही, कारण त्यांनी ते व्रत म्हणून स्वीकारले.
सेलिब्रिटी द्या.
परंतु मॅडम बद्दल मी ऐकलं की मॅडम खूप सपोर्टिव्ह आहेत. खरं तर ही एक चांगली गोष्ट आहे, कारण आज आपण पाहतो की प्रशासनात आणि सामाजिक कार्यातही चांगली लोक राहिलेली नाही. एकूण सगळं निराशाजनक वातावरण आहे. म्हणजे आपण पाहतो की व्यापाऱ्यांमध्ये म्हणजे ज्यांनी दान देणं अपेक्षित आहे ते लोक फ्रॉड करून बसलेले आहेत आणि ज्यांनी खरं सरकारी काम करायचं ते लोक भ्रष्टाचार करतात, गैरव्यवहार करतात, गैरप्रकार करतात, कामचुकारपणा करतात. अशा परिस्थितीत अशीही लोक आहेत की ज्यांचं नाव घेतलं जातंय की ज्या खऱ्या अर्थाने मदत करतायत. हे पाहून खरंच समाधान वाटतं की आपली यंत्रणा पूर्णपणे अजून सडलेली नाहीये. फक्त अशा घटकांना प्रोत्साहन मिळण्याची गरज आहे. म्हणजे जे दानशूर अशा प्रकारचं दान देत आहेत त्यांनाही प्रोत्साहन मिळलं पाहिजे आणि जे त्या दानाचा सदुपयोग करतायत अशा संस्थांनाही प्रोत्साहन मिळलं पाहिजे आणि या सगळ्यांना सहकार्य करणाऱ्या प्रशासनाचंही कौतुक केलं पाहिजे. म्हणजे यांची संख्या वाढत राहील आणि काहीतरी सामाजिक बदल होतील असं मला वाटतं. म्हणून हा कार्यक्रम मला वेगळा वाटतोय. मला फोन केल्या केल्या मी आलो, त्याला कारण हेच आहे की एक चांगला कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळेल आणि आपली छोटीशी मदत, आपला हातभारही या उपक्रमाला लाभेल अशा पद्धतीने मी इथं आलो. सर्वांचं अभिनंदन आणि मला इथं बोलावलं त्याबद्दल आभार.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.